AWAZ कसमादेचा.
Pimpalner पोलिसांनी मोठी कारवाई करत 67 लाखाहून अधिक किमतीचा अवैध सुगंधित तंबाखू आणि सुपारीचा माल जप्त केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या पथकाने मालवाहतूक ट्रकला अडवत तपासणी केली असता ट्रकमध्ये सुगंधित सेंटच्या खोक्यांखाली लपवलेला 43,67,200 रुपये किमतीचा अवैध सुगंधित तंबाखू आणि सुपारीचा माल तसेच 15 लाख रुपयांचा ट्रक आणि 8,54,000 रुपयांचे परफ्यूमचे बॉक्स असा एकूण 67,21,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक विजय चौरे पुढील तपास करत आहेत.
आमचे पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सपोनी किरण बर्गे साहेब आणि त्यांच्यासोबतचे अंमलदार नाईट गस्त करत असताना त्यांना रात्री एक गोपनीय माहिती मिळाली. दहिवेलकडून एका ट्रक नंबर MH 15 BR 5416मध्ये प्रतिबंधित गुटखा आणि इतर संशयित माल ट्रकमधून सटाण्याकडे किंवा पिंपळनेरच्या मार्गाने येत आहे अशी माहिती मिळाली. त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनचे PSI Shewale आणि इतर अंमलदार बोलून घेतले आणि सदर संशयित ट्रकचा त्यांनी पाठलाग करून थांबवला. त्याची पाहणी केली तर त्यामध्ये सुमारे सुगंधित सुपारी, सुगंधित तंबाखू असा 43,67,200 रुपये किमतीचा माल तसेच काही संशयित आरोचे पार्ट असणारे बॉक्स किंमत रुपये 8,54,000 आणि ट्रक MH 18 BJ सुमारे 15 लाख असा एकूण 67,21,200 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदरचा ट्रकवरील चालक पोलिसांचा सुगावा लावताच अंधाराचा फायदा घेऊन पसार झालेला आहे. त्याची आता आम्ही मिळालेल्या मुद्देमालाची सरकारतर्फे हवालदार 631 कांतीलाल आयरे यांची फिर्याद घेऊन कायदेशीर गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये आरोपी आणि त्याच्यात सहभागी आरोपींचा आम्ही लवकरच शोध घेऊन पुढील अटकेची कारवाई आणि उर्वरित तपास करणार आहोत.